काय खेळते? काय लागलं? काय दाखव. म्हणून इकडं आलते काय तू? अ, किती फुलं तोडले तू? तीन का? घेतली ही वाईट.
काय?
कुठले अजून कुठले? काय तोडणार आहे तू आता? थोडीच तोडायची, थोडीच तोडायची का?
फळ तोडला.
हा,
फळ तोडला.
काय करते त्याच्यात तसं? काय बनवणार आहे? कोणता कलरच आहे?
व्हाईट.
व्हाईट आहे होय. काय करते तू त्या पानांचं पिल्ला? हा का? आपण व्हिडिओ काढायचा का Aradhya? हा होय, आपल्या दोघांचा, आ- आपल्या दोघांचा काढायचा का? काय लागले? दाखव दाखव गपचूप. हा, पुढच्या बाजून कापलंय का तुला? दाखव. हो, कापलंय चुको. येते काय चालवायला? हा हा.
तू पप्पा का गाडी चालवायला?
दाखव.
पप्पा का ते गाडी चालवायला?
ते ते काय
नको तुम्ही हा म्हणून नका पण शिकवून.
म्हणजे ते चालवली त्यांनी कुठं त्याची बरं
मागं बसला.
कुणा बरं चालवली होती आरव? त्याला येते काय चालवायला ती गाडी?
नाही.
हा,
तो पप्पा आहे का?
चालून द्यायची का?
ए, पप्पा आहे का तो गाडी चालवायला?
चा- चालवून द्यायची का त्याला गाडी?
नाही, पप्पा आहे का तो?
सांग त्याला मग.
मग तो बाई, तू पप्पा आहे का?
त्याला सांग.
उतर गाडीवरून. पप्पा आहे का तू?
काय होतं गाडीवर चालवलं?
पळतो माणूस. हम्म, पप्पाने बसवतात.
कोणते कोणते झाडे सांग बाई.
ती ती कोणतं झाड आहे सांग, चल पटापटा, चल नाव सांग.
थांब मी कांदा घेते.